नमस्कार मित्र हो, Shree Swami Samarth. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. वर्षाचा सुरुवातीचा सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आशा मोहिते तुमचं Swami Leela या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. या व्हिडिओमधून मी तुम्हाला संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. संक्रांत कशावरून येत आहे, संक्रांतीचे नाव काय आहे, संक्रांत का साजरी केली जाते, या दिवशी कोणत्या वस्तू दान केल्या पाहिजेत, कोणती कामे वर्ज्य आहेत, हे सर्व मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला नक्की लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या हिंदू धर्मियांच्या सुरुवातीचा सण म्हणजे मकर संक्रांती. यंदा 15 जानेवारी 2024ला मकर संक्रांती आली आहे. मागच्या वर्षी सुद्धा 15 जानेवारीलाच मकर संक्रांती आलेली होती. थोडेफार बदल हे तारखेमध्ये होत असतात, तर यावर्षी 15 जानेवारीलाच मकर संक्रांती आलेली आहे. ज्योतिषतज्ञानुसार ग्रहांचा राजा सूर्य 14 जानेवारी 2024ला मध्यरात्री 2:42 धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. 15 जानेवारीला उदय तिथी येत आहे, म्हणजेच या दिवशी प्रारंभ होतो आहे. तो संपूर्ण दिवस आपण पकडत असतो, त्याच दिवशी आपण तो सण साजरा करत असतो. आता आपण संक्रांत म्हणजे काय ते बघूया. तुमच्या माहितीसाठी संक्रांत ही दुसरे तिसरे काही नसून देवी जगदंबाचेच एक रूप आहे. संक्रांत ही कधीही अशुभ नसते. या दिवशी पूजा अर्चा करणे हे शुभ मानले जाते. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरिता तिने दुर्वा घेतलेली आहे. ती चित्रान्न भक्षण करीत आहे. तिची जाती ही ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने चांदी हे धारण केलेले आहे. यंदा मकर संक्रांतीचे नाव हे घोरा असून नक्षत्ररी नावे ती घोरा आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहे. नैऋत्य दिशेला ती पाहत आहे. या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या ठरतात. संक्रांतीचे फळ आता आपण जाणून घेऊयात. मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतात. संक्रांती ज्या ठिकाणाहून आलेली आहे तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल. या दिवशी तुम्ही नवीन भांडी, तीळ, गूळ, गाईला घास, नवीन वस्त्र, ग्रंथांची पुस्तके, अन्न, सोने इत्यादी वस्तू यथाशक्ती तुम्ही दान करू शकता.
किंक्रांत म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस. हा मंगळवार दिनांक 16 जानेवारी 2024 या दिवशी आलेला आहे. संक्रांतीमध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत हे आता आपण बघू. या दिवशी दात घासणे टाळायचे आहे. आपण ब्रशने दात घासतो त्याऐवजी कडुलिंबाच्या काडीचा वापर तुम्ही करायचा आहे. आयुर्वेदिक दृष्टीने सुद्धा या गोष्टीकडे पाहिलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी कठोर बोलणं टाळायचं आहे. या दिवशी घरामध्ये चिडचिड करणं, रागराग करणे, अपशब्द बोलणे टाळायचे आहेत. उत्साहाचे, आनंदाचे वातावरण ठेवायचं आहे. झाडांची पाने किंवा झाडे तोडणे टाळायचं आहे. तुळशीची पाने, फुले किंवा घरामध्ये जर तुम्ही पालेभाज्या लावल्या असतील तर त्यासुद्धा तुम्हाला एक दिवस अगोदरच तोडून ठेवायच्या आहेत. आणि याचबरोबर ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा तुम्हाला या दिवशी करायचं आहे. तर बघा मित्र हो, संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला काय दानधर्म करायचा आहे आणि संक्रांतीच्या दिवसामध्ये कोणती कामे वर्ज्य आहेत हे मी आता तुम्हाला सांगितलं आहे. मकर संक्रांतीचा पूर्ण दिवस म्हणजेच सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा काळ हा संपूर्ण शुभ मानला आहे. त्या दिवशी तुम्ही केव्हाही दानधर्म आणि पूजाविधी, हळदी कुंकू करू शकता. संक्रांतीच्या दिवशी अजून तुम्हाला काय काय करता येईल हेही मी आता तुम्हाला सांगणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा तुम्ही करू शकता. त्यासाठी सूर्याला अर्घ्य देताना तुम्ही पाण्यामध्ये चंदन किंवा कुंकू मिसळून ते पाणी तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून देऊ शकता. सूर्याला पाणी देताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी नदीवर किंवा पवित्र तीर्थक्षेत्री स्नानासाठी जाण्याची सुद्धा प्रथा आहे. काही कारणास्तव हे जमणार नसेल तर लवकर उठून या दिवशी स्नान करून पूजापाठ करायचा आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये सफेद तीळ तुम्हाला घालायचा आहे. त्याचबरोबर संक्रांतीचे वाहन घोडा आणि उपवाहन सिंहीण असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरील देशाचा पराक्रम हा वाढणार आहे. इतर देशांशी आपले संबंध देखील दृढ होतील. बऱ्याच ठिकाणी मातीची सुगडी पूजेमध्ये पूजली जातात. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या भरून त्यांची पूजा केली जाते. तिळगुळाचे लाडू केले जातात. संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालण्याची प्रथा आहे.
परंतु यावेळी काळा रंग परिधान करून संक्रांती आलेली असल्याने आपण तो रंग परिधान करायचा नाही अशी मान्यता आहे. म्हणजेच जो रंग संक्रांत परिधान करते तो रंग आपण त्या दिवशी परिधान करू नये असे मानले जाते. परंतु बहुतेक ठिकाणी संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले आहे तेच वस्त्र घालण्याची प्रथा देखील आहे. आपण जर विज्ञानाच्या दृष्टीने पाहिले तर जानेवारी हा महिना थंडीचा महिना मानला जातो आणि म्हणून काळ्या रंगाची जर आपण कपडे परिधान केले तर आपल्याला थंडी लागत नाही आणि आपण जर उन्हाळ्यामध्ये सफेद वस्त्र परिधान केले तर जास्त गरम होत नाही असा विज्ञानाचा तर्क आहे. त्याचप्रमाणे थंडीच्या दिवसांमध्ये तीळ आणि गूळ हे उष्णतावर्धक पदार्थ खाल्लेले चांगले असतात, म्हणून संक्रांतीच्या निमित्ताने त्यांचे सेवन व्हावे म्हणून या दिवशी तिळगुळाचे लाडू बनवण्यात येतात आणि ते वाटले जातात. जेव्हा आपण सुगडीची पूजा करत असतो तेव्हा त्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, हरभराचे घाटे, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, ऊस, बोरे, भुईमुगाच्या शेंगा, गाजराचे तुकडे, सफेद तीळ, गूळ हे काही खास पदार्थ आपण सुगडीमध्ये ठेवायला पाहिजेत किंवा भरायला पाहिजेत. अर्थातच प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगळी असते, परंतु हे सर्व पदार्थ आमच्या इकडे सुगडीमध्ये भरले जातात. संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकूचा जो सुवासिनी स्त्रिया कार्यक्रम करतात त्यावेळी हा वंसा देखील त्यांना दिला जातो. नवीन वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. स्त्रिया खूप उत्साहाने हा सण साजरी करताना दिसून येतात. अखंड सौभाग्य लाभावं यासाठी सुद्धा सुगड पूजा ही केली जाते. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत स्त्रिया ह्या हळदी कुंकूचा कार्यक्रम करत असतात. नववधूच्या घरी वंसा पाठवण्याची खूप जुनी पद्धत आहे. या दिवशी नववधूसाठी नवीन वस्त्र म्हणजे साडी चोळी देऊन तिचा मानपान करू शकता. त्याचबरोबर तिच्या शृंगारासाठी ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्ही देऊ शकता. तिळगुळाचे लाडू सुद्धा तुम्ही देऊ शकता. नवीन सुनेसाठी तुम्ही तिच्यासाठी हलव्याचे दागिने सुद्धा बनवू शकता किंवा मुलीसाठी सुद्धा, नवीन लग्न झालेल्या मुलीला सुद्धा तुम्ही तिळवा म्हणजे हलव्याचे दागिने बनवू शकता. संक्रांतीच्या दिवशी एक दिवस अगोदर भोगी असते, तेव्हाही तुम्ही भोगीची भाजी बनवून खाऊ शकता. भोगीची भाजी आणि भाकरीची, बाजरीची भाकरी या दिवशी करण्याची प्रथा आहे. यामागे सुद्धा वैज्ञानिक कारण आहे की संक्रांत ही थंडीच्या दिवसात येते आणि त्यानिमित्त बाजरी, तीळ, मिक्स भाज्या, गूळ हे उष्ण पदार्थ खाल्ले जातात आणि त्यामुळे भोगीच्या दिवशी हे मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची प्रथा प्रचलित आहे. या भोगीच्या मागची एक म्हण सुद्धा प्रचलित आहे, जो खाई भोगी तो कधी न होई रोगी. म्हणजेच या भोगीच्या भाजी आणि भाकरीचा जो व्यक्ती आहार करतो त्यामुळे आपणास आजार होत नाहीत. त्यामुळे भोगीच्या दिवशी जी काही मिक्स भाजी आहे ती खाल्ली पाहिजे. किंबहुना थंडीच्या दिवसांमध्ये या सर्व पदार्थांचे सेवन आपण केले पाहिजे. त्याचबरोबर मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या काळामध्ये महिला हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. नवविवाहित मुलींसाठी किंवा सुनांसाठी तिळव्याचा कार्यक्रम म्हणजेच हलव्याचे दागिने केले जातात. तसेच नवविवाहित वधूसाठी वंसा पाठवला जातो. त्याचप्रमाणे नवीन जन्माला आलेल्या मुलांसाठी 5 वर्षापर्यंत बोऱ्हाणेचा कार्यक्रम सुद्धा करण्याची पद्धत आहे. या बोऱ्हाणेच्या कार्यक्रमामुळे लहान मुलांना वेगवेगळे अन्नपदार्थ किंवा खाऊ यांची ओळख होते आणि त्याचबरोबर वेगवेगळे पदार्थ खाण्याची आवड निर्माण व्हावी म्हणून बोराणे हे केले जाते. म्हणून 1 ते 5 वर्षांच्या मुलाचे बोऱ्हाणं तुम्हाला करायला हरकत नाही. हे बोऱ्हाणं तुम्ही मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केव्हाही करू शकता. हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुद्धा तुम्हाला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत स्त्रिया ह्या केव्हाही करत असतात. यंदा 15 जानेवारी ते 16 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला सगळे कार्यक्रम करता येणार आहेत. तर बघा मित्र हो, आजची ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला लिहायला विसरू नका. सबस्क्राईब बटन दाबून मलाही संक्रांतीची भेट द्यायला विसरू नका. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.